गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सगळ्यात आधी तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता सोलापूर जिल्ह्यात सांगोला तालुक्यातील महूद रोडवर सिद्धिविनायकाचं मंदिर आहे, तिकडे आपण चाललेलो आहे. हो, हे आहे सिद्धिविनायक मंदिर, महूद रोड, सांगोला. मंदिरात प्रवेश केलेला आहे आपण आणि बघू शकताय तुम्ही गणपतीचं मंदिर. ओम गण गणपतये नमः. चला तर आपण बघूया सिद्धिविनायक गणपतीचं मंदिर जवळ जाऊन. हे सुंदर असं झुंबर असलेलं पूर्ण ग्लासमध्ये म्हणजेच काचेच्या ह्याच्यात मस्तपैकी असं हे केलेलं झुंबर आहे. बघा, सुंदर असं छान वातावरण तुम्ही बघू शकताय, असं सुंदर असं वातावरण. आणि सिद्धिविनायक गणेश मंदिर, श्री गणपती स्तोत्र या गणपतीच्या उजव्या बाजूला बोर्ड लावलेला आहे, तिथं तुम्ही स्तोत्र करू शकताय. ही मंदिराच्या आतील बाजूस असं सुंदर असं ग्लासचं असं डिझाईन आहेत, छोटे छोटे ग्लास काचेचे असे डिझाईन असे आहे. हो का, सुंदर असे डोळ्याचं पारणंच फिटलं पाहिजे एवढं खतरनाक असं काम आहे. आणि गारगोटीच्या ह्याच्यात मंदिराचं हे केलेलं आहे आणि दगडी पाषाणातले गणपतीची सिद्धिविनायकाची मूर्ती आहे. हो का, असं सुंदर अशी साईडला शंख, तांब्याचं पात्र आणि कासवाच्या वरती शंख ठेवलेला आहे बा. हो का, इथे एक पितळेची गणेश मूर्ती, सुंदर अशी गणेश मूर्ती हो का इथं आहे पितळेची. बाजूला पितळेचा उंदीर मामा हातात मोदक घेतलेला आणि जलपात्र, पितळेचं जलपात्र देखील आहे मन गणपतीच्या समोरच्या साईडला. हो का, सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे फुलाचं वगैरे, पूर्ण मार्बलमध्ये असं सुंदर असं मंदिर आहे. बाहेर आल्यानंतर मंदिराच्या डाव्या बाजूला, कारण इथं लग्नाचाही मोठा कार्यक्रम करण्यात आला केला जातो. बघा, सुंदर असे बोर्ड लावलेले आहेत. हे श्री गणपती स्तोत्र हो बोर्ड लावलेला आहे, तुम्ही बघू शकता का सुंदर असं.
श्री भीमरूप भीमरूपी मारुती स्त्रोत देखील मंदिराच्या डाव्या बाजूला लावलेला आहे. बघा, सुंदर असं छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावलेला आहे वरती. सत्य साईबाबांचा आहे. असे अनेक फोटो लावलेले आहेत तिथे. हे सर्व मंदिराच्या डाव्या बाजूला आहे. आणि मंदिर मंदिराच्या समोरच भव्य असा सभा मंडप आहे आणि इथे मोठ्या प्रमाणात लग्न होतात. असा भव्य असा मोठा लाट सभा मंडप आहे. बघा, इथे पिण्याच्या पाण्याचे देखील आहे इथे. तर पुढील दहा दिवस खूपच आपल्याला प्रसन्न वातावरणात जाणार आहे, कारण दहा दिवस आपण दहा गणपतीचे दर्शन घेणार आहोत. बघा, हे स्टेज आहे. इथं छोटे मोठे कार्यक्रम के केले जातात. वाढदिवस वगैरे, साखरपुडा असे अनेक कार्यक्रम केले जातात. आणि ह्या साईडला एक मंदिराच्या डाव्या बाजून पुढे गेल्यानंतर तिथे एक मंदिर आहे, ते आहे मारुती मंदिर. मारुती मंदिरात आत जातानाच तुम्हाला श्री गणपतीची मूर्ती प्रसिद्ध के- केलेली आहे. हे पितळेचं निरंजन आहे आत मारुतीच्या मंदिरामध्ये. इथे देखील घंटी, जलपात्र, मंदिराच्या सुंदर अशी मूर्ती. बघा, असं खूपच छान मंदिर. श्रीराम जय राम जय जय राम असं सुंदर असं मारुतीचं रूपात बघून आता आपण परत हॉलकडे आलेलो आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अजून दहा दिवस दहा गणपती नवनवीन तुम्हाला दाखवणार आहे. तरी त्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर कसा व्हिडिओ वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.